नेवरीत युवा शेतकऱ्याची अभिनव कामगिरी, अत्याधुनिक फवारणी यंत्राची निर्मिती. आमदार पृथ्वीराज देशमुख यांची भेट, शेतकरी व ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नेवरी, तालुका कडेगाव येथील युवा शेतकरी सचिन महाडिक यांनी आपल्या कल्पकतेतून आणि शेतकरी अनुभवाच्या जोरावर महाराष्ट्रातील एक नवीन आणि सुधारित फवारणी यंत्र विकसित करून कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या अभिनव यंत्राची कडेगाव पोलीसचे माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी प्रत्यक्ष पाहणी करून सचिन महाडिक यांच्या कलेचे आणि संशोधनात्मक दृष्टिकोनाचे मनापासून कौतुक केले. शेतकऱ्यांच्या दैनंदिन अडचणी लक्षात घेऊन तयार करण्यात आलेले हे फवारणी यंत्र कमी खर्चिक, वापरण्यास सोपे व वेळेची बचत करणारे असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. विशेष म्हणजे या यंत्रामुळे फवारणी करताना शेतकऱ्यांच्या आरोग्यावर होणारा दुष्परिणाम कमी होणार असून उत्पादन खर्चातही लक्षणीय बचत होणार आहे. आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी यंत्राची कार्यपद्धती समजून घेताना ग्रामीण भागातील युवकांनी अशा नाविन्यपूर्ण कल्पनांतून पुढे यावं हे अत्यंत प्रेरणादायी आहे. सचिन महाडिक यांचे हे प्रयत्न इतर तरुण शेतकऱ्यांसाठी दिशादर्शक ठरतील असे गौरवोद्गार काढले. या यंत्राला योग्य ते व्यासपीठ आणि शासकीय सहकार्य मिळावे यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही सांगितले. याप्रसंगी नेवरी गावातील शेतकरी, ग्रामस्थ, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. उपस्थितांनी सचिन महाडिक यांच्या उपक्रमाचं टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं. ग्रामीण भागातील उद्योजकीय विचार पुढे येत असल्याने नेवरी गावाचे नाव राज्य पातळीवर उज्ज्वल होणार असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. युवा शेतकऱ्यांच्या या यशस्वी प्रयत्नामुळे शेतीतून उद्योजकता हा संकल्पना अधिक बळकट होत असून भविष्यात हे फवारणी यंत्र अनेक शेतकऱ्यांसाठी वरदान ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Special report, power Marathi news.